तुमच्या चॅनलवर आणि सगळीकडे आम्ही बघतो आहे की पाच तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथविधी या ठिकाणी होणार आहे दोन तारखेला बी जे पीच्या गटनेत्याची निवड होत असल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी गट निवडणार निवडला जाईल आणि पाच तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली जाईल असा सगळ्यांचा अंदाज आहे आणि ते करावंच लागणार आहे असं या ठिकाणी स्थिती आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार हे बघा हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे शेवटी ज्यावेळेस साहेबांचा विषय आला त्यावेळेस साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आदरणीय शहा साहेब करतील त्या निर्णयाशी माझा शंभर टक्के पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे चर्चा हे बघा बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिंदेसाहेब हा माणूस हा वेगळा रसायन आहे त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधी शब्द नाही त्यांनी फार खडतड प्रवास याच्यापूर्वी केलेला आहे आणि अडीच वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे ते आपल्याला देणार बाजूला आणि हेच दोघं खातं आपल्याला पाहिजे त्याच्यामुळेच नाही पुढे लांब्याची चर्चा हे बघा खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना खातं मागणं हे मागणं हे काम आहे शेवटी तिघं जणं त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल पण मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे मागितलं मागितल्यानंतर ने निर, नेतृत्व निर्णय घेतील आणि तो, तो सर्वमान्य होईल हो उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतर ही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शेतात पसर पसंत करतात हे कितपत योग्य हो आहे जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं जे मलात राहतात त्यांना शेत काय कळणार आहे त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे आदित्य ठाकरे पण म्हणतात लोक की आदित्य ठाकरे म्हणतात की अशी पौर्णिमा होऊ शकून ती शेती असते अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे सोन्याचे चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे आंदोलनं करून आम्ही मोठे केलं आहे त्यांना नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोकं होते आज ते कुठे आहेत दिवाकरराव ते कुठे आहेत विचारा त्यांना लीलाधर डाके कुठे आहेत त्यांना विचारा वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा अहो हे सगळे विसरले आहेत त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक वीट आहे त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊतसारखं एक दगड घेऊन आले त्या दगडाने पूर्ण सत्यानास करून टाकला त्यांच्या मालाचा हो, हो पाच सीट पाडणार होता जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन दोन दोन दिवस इथे बसलं ते साध वाचू शकला नाही एक माणूस त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे उद्धव हां बघा ना आगे आगे होता आहे का देखी आप उद्धव ठाकरे म्हणतात बहुमत मिळूनही लोक जाण्याऐवजी गावी मिळून आमोशा किती पवित्र असते तुम्हाला माहित नाही आहे आमोशाच्या दिवशी वाहनं घेतात लोक दिवाळी सुद्धा आमोशाला येते हा तदैव लग्नम सुदिनम तदैव ब्राह्मण म्हणतो जो दिवस असतो तो सुदिन असतो त्यामुळे त्यांना आमोशा करणार नाही त्या चोर चोरी करणारा सुद्धा आमोशाला चोरी करतो जितेंद्र एवढं जितेंद्र त्यांना हा आरोप शिवाय दुसरा विषय काय राहिला मग आवड कस काय निवडून आले कसं काय निवडून आले हे बाकीचे आदित्य ठाकरे कस काय हजार मतांनी निवडून आले हवे ते निवडून आले तिथे येऊन चांगलं चाललं तिथे पडले नाही चाललं मग तिथे देवेंद्रजीने आणि एकनाथ शिंदेने येऊन मॅनेज केलं हे कोणते गणित आहेत मला समजत नाही एकनाथ शिंदे मुंबई हे बघा तुम्ही बघा मीच काय जवळपास पन्नास टक्के आमदार आजारी आहेत म्हणजे घशाचा प्रॉब्लेम आणि ताप हे बऱ्याच आमदारांना मी बघायला मिळालं मी सुद्धा सा जवळपास सात आठ साला मुंबईमध्ये घेतल्या त्यामुळे प्रत्येकजण आजारी पडला या निवडणुकीमध्ये यस क्लायमेटमुळे आजारी लोक पडले आणि मला तरी असं वाटतं की जरी ताप असला तरी शिंदेसाहेब येते लेना। ते शंभर टक्के मिटिंगला येणार अरे बाबा मला काय उपमुख्यमंत्री करता येते मी मी जे आहे ते बरोबर आहे आणि मला माझा नेता मला करेल काय करायचंय एकनाथ आमचा आग्रह हाच आहे की शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं त्यांनी सत्तेत राहावं उपमुख्यमंत्री व्हावं आणि पक्षाचं काम असतील तर आमच्यासारख्या शिलेदारांना त्यांनी आदेश करावे त्यांनी जर सांगितलं तर तुमच्यावर जबाबदारी नाही शिंदे साहेबच आम्ही करू सातत्याने म्हटलं जात की ते मोदी आणि शहा जे ठरवतील त्यानुसार